नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमध्ये कांद्याचं राजकारण हे मोठ्या प्रमाणात पेटले. ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमध्ये कांद्या बाबतीत पेटला या ठिकाणी महासंघर्ष आणि हा जो महासंघर्ष याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या दरावरती होऊ शकतो. पण बांगलादेशमध्ये कांद्या बाबतीत जो महासंघर्ष पेटला याच्या मागची कारण मीमांसा काय आहे, याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढू शकतो आणि याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव या तेजीमध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहेत. याच्यामुळे आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओमधील माहिती व्हिडिओ पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या सर्वांना सांगू इच्छितो मायबाप शेतकरी मित्रांनो की फार कष्टानं फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी माझी ही मेहनत बघून जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळतंय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमध्ये पेटला आहे या ठिकाणी कांद्याबाबतीत महासंघर्ष, ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो या ठिकाणी भयंकर बदल. पण बांगलादेशमध्ये कांद्याबाबतीत जो महासंघर्ष पेटलाय त्यामागचं कारण काय, याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो आणि या परिणामामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कसा राहू शकतो कांद्याचा बाजारभाव, चला सगळं काही आजच्या व्हिडिओत घेऊयात समजून उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपल्या सर्वांना हे देखील माहीत आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या जो कांद्याचा बाजारभाव दबावात आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. कारण बांगलादेशची कांदा खरेदी धीम्या गतीनं सुरू आहे आणि भारत जेवढा कांदा विक्री करतो त्यापैकी 33% कांदा एकट्या बांगलादेशला जात असतो. याच्यामुळेच भारतात कांद्याचा बाजारभाव दबावात आहे, लक्षात ठेवा. आता बांगलादेशमध्ये जो महासंघर्ष पेटलाय त्यामागचं कारण काय हे प्रथम बघा. तर बघा मित्रांनो, बांगलादेशमध्ये आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला स्वतःचा कांदा उपलब्ध नाही. बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा येण्यासाठी कमीत कमी जानेवारी महिन्याची वाट बघावी लागणार आहे. म्हणजे तोपर्यंत बांगलादेशला बाहेरील देशातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. हे माहीत असून सुद्धा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर दिवसेंदिवस वाढत असताना सुद्धा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर हा 100 पार किरकोळ बाजारात गेला असताना सुद्धा या ठिकाणी तिथलं जे सरकार आहे ते सरकार आपल्या जवळच्या असणाऱ्या व्यापाऱ्यांनाच काही प्रमाणात IP परवाने देत आहे. त्याच्यामुळं ते काय करत आहेत की 2 गाड्या 3 गाड्या हे या ठिकाणी खरेदी करत आहेत आणि खूप त्या ठिकाणी जे दर येतं ते आपण जर बघितलं तर इन कंट्रोल झाले. म्हणजे काय समजावून सांगतो. आता बांगलादेश सरकारचे जे जवळचे व्यापारी त्यांना IP परवाने दिले, ते काय करायले तर भारताकडून एक 12 रुपये 13 रुपये किलोनं कांदा खरेदी करायला येतं आणि मग तिथं काय करायले ते कांदा जे आहे ते खूप जास्त दरावरती विकायला येतं. तिथं होलसेल दर 60 ते 80 रुपये.
म्हणजे यांना जवळपास 5 ते 6 पट फायदा व्हायला आहे आणि यांचे खिसे भरत आहेत. त्यामुळं व्यापारी वर्ग जो आहे तो या ठिकाणी नाराज झाला, म्हणजे ज्यांना परवानगी मिळत नाही ते नाराज झाले तर, आणि त्यांनी आता कोर्टात धाव घेतली आहे आणि याच्यामुळंच हा महासंघर्ष निर्माण झाला आहे. आणि व्यापारी वर्ग जो आहे तिथला तो माघार घ्यायला तयार नाही आणि याच्यामुळंच हा महासंघर्ष पेटल्यासारखा वाटतोय. जर याच्यावरती तोडगा निघाला अथवा नाही जरी निघाला तरी देखील आपल्या देशात मात्र कांद्याचा बाजारभाव भडकणार, हे लक्षात घ्या. कसं समजावून सांगतो. समजा त्यांना परवाना मिळाला, परवानगी कोर्टातून मिळाली, तर 1 ऑक्टोबरच्या आसपास बांगलादेशमधील प्रत्येक व्यापारी कांद्याची खरेदी करताना दिसू शकतो. आणि बांगलादेशमधील व्यापाऱ्यांना कांद्याचा परवाना मिळायला लागला की मोठ्या प्रमाणात ते भारतातून कांद्याची खरेदी करणार. याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार. जर समजा त्यांना या ठिकाणी परवाने नाकारले तर मग याचं रूपांतरण काय होईल मित्रांनो, या ठिकाणी आंदोलनामध्ये होणार. आणि बांगलादेशमध्ये आंदोलन आपण मागं बघितलं की ज्यामुळे त्या ठिकाणी जे सत्ताधारी पक्षाचं सरकार होतं ते कोसळलं. मग या ठिकाणी व्यापाऱ्यांचा असो किंवा साध्या ग्राहकांचा रोष सरकार घेऊ शकत नाही आणि म्हणून या ठिकाणी त्यांना हा रोष रोखण्यासाठी सुद्धा परवाना द्यायचा आहे. म्हणजे असंही केलं तरी तसंच आहे, तसंही केलं तरी तसंच आहे. हा महासंघर्ष मात्र आपल्या भारत देशातून 1 ऑक्टोबर नंतर प्रचंड कांदा खरेदी करण्याचा मार्ग मात्र मोकळा करताना दिसत आहे. आणि याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याच्या पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार तो गॅप कांद्याच्या भावाला 1 ऑक्टोबर नंतर सुरुवातीला 2000 पार व त्यानंतर 15 ऑक्टोबर किंवा दिवाळीच्या आसपास 2500 पर्यंत पोहोचवताना दिसू शकते. मग अशा परिस्थितीत प्रश्न उरतो विक्रीचा. तर तुम्हाला सांगतो, भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून सरकार कांद्याच्या बाजारभावाला 100% नियंत्रणात ठेवणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी काय करायचंय, 1800 ते 2000च्या आसपास बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती कांदा हा विकत चालायचे, ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होत राहील फायदा, कारण कांद्याचा बाजारभाव नियंत्रणाबाहेर सरकार जाऊ देणार नाही. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्या सर्वांना आवडली म्हणून तात्काळ व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.